मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर राजकीय सामाजिक दबावामुळे या घटनेतील आरोपींना अटक करण्यात आली आहे. खंडणीच्या प्रकरणात अटकेत असलेला walmik karad हा मंत्री dhananjay munde यांच्या जवळचा असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येतोय. त्यामुळे dhananjay munde यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी विरोधकांकडून करण्यात येते. त्यातच बीडचं पालकमंत्रीपद हे dhananjay munde किंवा पंकजा मुंडे यांना न देता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवारांनी घ्यावं अशी मागणी देखील करण्यात येते. कुठल्या जिल्ह्याचं कोण पालकमंत्री असणार याबाबतचा निर्णय अद्याप झालेला नाहीये. मिळालेल्या माहितीनुसार बीडचं पालकमंत्रीपद dhananjay munde यांना न देता अजित पवार हे पद स्वतःकडे ठेवण्याची शक्यता आहे. अशातच आता धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे dhananjay munde यांना दिलं जाईल अशा चर्चा सुरू आहेत. त्यामुळे आक्रमक झालेल्या मराठा सेवक आणि सर्वपक्षीय तरुणांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय. धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलंय. बीडसारखी परिस्थिती धाराशिवमध्ये नको, त्यामुळे मुंडेंना पालकमंत्रीपद देऊ नका असं या पत्रात म्हणण्यात आलेलं आहे. मुंडेंना जर पालकमंत्रीपद देण्यात आलं तर आम्ही काम करू देणार नाही असं देखील या तरुणांनी म्हटलेलं आहे.
आज जिल्हाधिकाऱ्याला सर्व धर्म, सर्व पक्ष, सर्वांच्या वतीनं मराठा समाजाच्या व इतर सर्व समाजाच्या भावना, ज्या भावना जी अ, बीडमध्ये घडलेली santosh deshmukhांची जी क्रूर हत्या घडली, जी इतिहासात कधी न घ- अ, संभाजी महाराजांनंतर पहिल्यांदाच अशी घटना घडलेली आहे, त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही प कलेक्टर अ, साहेबांना निवेदन दिले की बाबा जी बीड जिल्ह्यातले पालकमंत्री आहेत, माजी पालकमंत्री dhananjay munde व पंकजा मुंडे या दोघांपैकी कोणीही इथं धाराशिव शहराला, धाराशिव जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून नको आहेत. आम्हाला बीड अ, बीडसारखी परिस्थिती धाराशिव जिल्ह्यात होऊ नये यासाठी आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांच्या भावना कलेक्टर साहेबांपर्यंत पोहोचवल्या.
पालकमंत्री म्हणून जर नेमणूक झाली तर आपण काय पुढला?
आम्ही त्यांना इथं कारभार घेऊ हातात घेऊ देणार नाही, चार्ज घेऊ देणार नाही. आमचा विरोध कायम राहील. तीव्र आमच्या भावना आहेत, ते आम्ही कळवलेल्या आहेत. देशाच्या मुख्यमंत्र्याला कळवले, हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला कळवल्यात, अ, उपमुख्य दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना कळवल्यात. त्यांनी आमच्या समाजाच्या सर्व जाती धर्माचा विचार करून एकतर त्यांना प- मंत्रिपदावरूनच हाकलावं आणि पालकमंत्र्याचा विषय लांब, भावनाची कदर करावी सगळ्या.
दरम्यान आता पालकमंत्रीबाबत काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.